सब जोडी नाव रंगान चतुर. हो. अरे भीमथडीची गणती घोडी, भीमथडीची गणती घोडी, माझ्या बैलाची सब जोडी रे. हा.
जगासाठी सोन्याची किंमत खूप जास्त आहे, पण शेतकऱ्यांसाठी उभं राहिलेलं पीकच त्यांचं सोनं आणि त्याची सुरुवातच होते ती पेरणीने. अवकाळी आलेल्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं नैराश्यातून शेतकरी आत्महत्येच्या दिशेने निघाला. कष्टानं पिकवलेलं शेत आडवं झालेलं पाहून बळीराजा हवालदिल झाला.
होणारा होताना जाणारा जाताना मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही माणसाची घर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा निसर्गाचा काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
देवा, अरे किती कठोर परीक्षा घेतोस. यांना झुंजायला बळ दे, हातात शक्ती दे. नव्यानं सुरुवात करून या धरतीतून परत सोनं उगवतील, तेव्हा स्वतःला बळीराजा म्हणवतील.
पिढा पिढा तरू दे, बळीराजाचं राज्य परत येऊ दे.